नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. श्रावण महिना म्हणजे भगवान शिवाचा विशेष काळ. हा संपूर्ण महिना अध्यात्म, भक्ती, साधना आणि आत्मशुद्धीचा मानला जातो. ह्या महिन्यात काही विशिष्ट वस्तू घरात आणणं, विकत घेणं किंवा वापरणं टाळलं पाहिजे असं हजारो वर्षांपासून सांगितलं जातं, कारण याचा प्रत्यक्ष परिणाम तुमच्या जीवनावर होत असतो. आज आपण अशाच पाच वस्तू पाहणार आहोत ज्या श्रावण महिन्यात विकत घेणं अत्यंत अशुभ मानलं जातं. त्या वस्तूंमुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, आर्थिक नुकसान होतं आणि मानसिक अशांतता वाढते. या गोष्टी फक्त अंधश्रद्धा नाही, यामागे वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि धर्मग्रंथ यांचा गाढ संबंध आहे. श्रावण महिना हा चातुर्मासाचा भाग आहे आणि ह्या महिन्यात भगवान शिव समाधी अवस्थेत असतात. त्यांची उपासना, जलाभिषेक, रुद्राभिषेक यांना खास महत्त्व दिलं जातं. असं मानलं जातं की या काळात घरात जितकी शुद्धता आणि सकारात्मक ऊर्जा ठेवली जाईल तितकं ते घर आणि कुटुंब धन, सुख आणि शांतीने भरलेलं राहतं. आणि त्याचमुळे श्रावण महिन्यात काही वस्तू विकत घेणं वर्ज्य मानलं जातं. सर्वात पहिली वस्तू म्हणजे काळ्या रंगाचे कपडे. काळा रंग हा शनिग्रहाशी संबंधित आहे आणि श्रावण महिन्यात शनीचा प्रभाव टाळणं आवश्यक असतं. हा महिना सौम्य ग्रहांचा असतो, विशेषतः चंद्र आणि शुक्र यांचा प्रभाव वाढण्याकरता असतो. काळ्या वस्त्रांमुळे मनावर भार येतो आणि मानसिक बेचैनी वाढते, त्यामुळे काळ्या रंगाचे कपडे घेणं टाळावं. दुसरी वस्तू म्हणजे लोखंड. लोखंडाचे कोणतेही सामान, भांडी, फर्निचर, गेज यासा यासाठी नवीन खरेदी करणं टाळावं, कारण लोखंड पृथ्वी आणि स्थूल ऊर्जा वाढवतं आणि या महिन्यात आवश्यक असणाऱ्या सूक्ष्म आणि सकारात्मक ऊर्जा कमी करतो. त्यामुळे श्रावणात लोखंडाचं विकत घेणं किंवा लोखंडी वस्तू घरात आणणं अपशकुनी मानलं जातं. तिसरी अत्यंत महत्त्वाची वस्तू म्हणजे बूट आणि चप्पल. हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण श्रावण महिन्यात नवीन चप्पल किंवा बूट खरेदी करणं टाळावं असं सांगितलं जातं, कारण पा पायाखाली जाणाऱ्या वस्तूंमध्ये घराची ऊर्जा अडकते. या महिन्यात साधेपणा आणि नम्रता जपणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे पायातल्या वस्तूंमध्ये नकारात्मक ऊर्जा साठवण्याची दाट शक्यता असते.
चौथी गोष्ट म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू, टी व्ही, मोबाईल, फ्रीज किंवा अन्य उपकरणं विकत घेणं टाळावं, कारण यामध्ये विद्युत ऊर्जा सतत प्रभावित होत असते, जी घरात अस्थिरता निर्माण करू शकते. हे वैज्ञानिक वाटत नसलं तरी अनेक ज्योतिषशास्त्रज्ञांनी आणि वास्तुशास्त्रज्ञांनी यावर स्पष्ट मत मांडलेलं आहे की श्रावणात अशा उपकरणांची खरेदी खरेदी नवीन नकारात्मक ऊर्जा आकर्षित करू शकते. पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे फर्निचर, विशेषतः पलंग, सोफा आणि किंवा झोपल्यासाठी झोपण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या वस्तू. श्रावण महिना हा आराम, विलास यापासून थोडं अंतर ठेवण्याचा काळ आहे. या काळात भगवान शिव स्वतःसुद्धा तपस्वी अवस्थेत असल्याने विलासतेच्या वस्तूंचं महत्त्व कमी मानलं जातं. या महिन्यात अशा वस्तू वि विकत घेतल्यानं त्या घरात प्रमाद, आळस, मानसिक थकवा आणि अनावश्यक खर्च वाढू शकतो. त्यामुळे घरासाठी काही विकत घ्यायचं असल्यास श्रावण महिन्याच्या आधी किंवा नंतर खरेदी करणं अधिक शुभ मानलं जातं. सगळं ऐकून तुम्हाला कदाचित वाटेल हा फक्त पारंपरिक समज आहे, पण भारतीय शास्त्रांमध्ये प्रत्येक गोष्टीमागे एक खोल तत्त्वज्ञान लपलेलं आहे. श्रावण महिन्यात नवीन व्यवसाय सुरू करणं, मोठी खरेदी करणं किंवा नवीन यंत्रसामग्री विकत घेणं टाळावं. यामागील कारण म्हणजे ही काळा ह्या काळातील ऊर्जेची स्थिती आहे. त्या काळात केवळ साधना, मनन, शिव उपासना आणि तपश्चर्या यांना प्राधान्य दिलं पाहिजे. धन्यवाद.